अजूनही सांगायचं आहे की तुम्ही इथल्या प्रोडक्ट्समध्ये five to ten percent discount देखील चालू आहे.
आता मान्सून सेल चालू आहे.
आता एक कस्टमर ह्या शॉपमध्ये आला आणि त्यांनी भरपूर सारे बॅग्स घेतले. तर मला असं वाटलं की तुमच्यासोबत त्यांचा जेन्युन रिव्ह्यू जो आहे तो शेअर करायचा.
चौरस बॅग घेतली आहे.
अच्छा, ही बॅग घेतलेली आहे का?
हो.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
हो, क्वालिटी एकदम मस्त आहे. मी आधी त्यांच्याकडनं बॅग्स घेतलेल्या आहेत, पर्सेस घेतलेल्या आहेत.
हो का?
हो हो, डोंबिवलीच.
डोंबिवलीचेच तुम्ही? वा, तर खूप चांग
आणि बल्कमध्ये तुम्ही ऑर्डर केल्यानंतर त्या त्याप्रमाणे तुम्हाला डिस्काउंटही मी देते. जम्बो साडी कव्हर, ह्याच्यामध्ये पंधरा साड्या राहतात.
पंधरा.
हो, पंधरा.
वा, येस. आता ज्यांचं लग्न वगैरे असेल किंवा कोण कबोर्ड त्यांना ऑर्गनाईज करायचं असेल, वॉर्डरोब त्यांचं ऑर्गनाईज करायचं असेल, ती लोक नक्की असे विचार करू शकतात की फ्रंट चेन.
याला पुढे सुद्धा आहे की समजा खालची साडी काढायची, मधली साडी काढायची तर तुम्ही इथनं पण ओपन करून घेऊन काढू शकता.
हा हा ओके, असं इझिली काढू शकतो, म्हणजे वरची चेन ओपन करायची गरज नाहीये.
येस, अगदी अगदी.
मस्त आहे. सांगायचं, चैनीची क्वालिटी पण अगदी छान वापरलेली आहे, सुंदर आहे, मजबूत आहे आणि शिलाई पण ह्याची पाहाल तर खूप छान आहे, मजबूत शिलाई दिलेली आहे इकडे.
हे जयपूर कॉटन मधलं आहे.
अच्छा,
हा ना, आणि तुम्ही बघू शकता त्याला दोन चेन आहेत.
दोन
हे सुद्धा हे पण गॉगल केसच आहे. शगुन एनव्हलप म्हणजे आपण जे पैसे घालून देतो एनव्हलप, तर ते पाकिटं कशी ती कागदी असतात तर त्याचा यूज नाही होत नंतर.
एनवलप, हा वेस्ट जात, बरोबर.
तर हे जे आहे ते शगुन एनव्हलप स्मॉल साईज मध्ये आणि हे मोठ्या साईज मध्ये शकतो.
वा, अगदी पस्तीस रुपयाला आहे.
अगदी अगदी. जर तुम्ही फायचा सेट घेतलात तर ते दोनशे ला येईल आणि हे जे आहे ते फिफ्टी फायचा.
वा,
त्याला कप्पा आहे, आतमध्ये वॉटरप्रूफ अस्तर यूज केलंय. पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही अगदी, आणि आतमध्ये सुद्धा त्याला चेन आहे.
पावसाळ्यासाठी हा शंभर रुपये फक्त. वा, आणि कापड पण आतलं जे आहे ते वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ आहे.
आतलं पण वॉटरप्रूफ आहे, पाठीमागे पण चेन आहे. ते आता तुम्ही बघितलं तर हे बॉक्स फोल्डिंग आहे.
हा
हे माझं युएसपी आहे लावण्या कलेक्शनचं असं म्हणता येईल.
येस, ह्याच्यामध्ये पण आपण बघूया चैनीची क्वालिटी किंवा मग शिलाई छान प्रकारे दिलेली आहे, डबल स्टिच आहे याला सगळीकडून, खूप छान क्वालिटी आहे, मस्तच आहे. हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या Easyfind मध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे आज मी तुम्हाला येणाऱ्या पावसाळ्यासाठी सुंदर असे sling bag किंवा आपल्या बॅकपॅक असतात त्या कुठे छान अवेलेबल आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि अगदी फॉर्टी फाय रुपीज ऑनवर्ड्स आणि sling bag हवी असेल तर अगदी one sixty rupees onwards starting आहे. वॉटरप्रूफ असल्यामुळे आपल्याला पावसा येणाऱ्या पावसाळ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे ते, म्हणून ही व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेली आहे. तर कुठे आहोत आपण आता? तर डोंबिवलीमध्ये आपण आहोत. प्राइस रेंज वगैरे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे, तर व्हिडिओ कनेक्ट राहा, लास्टपर्यंत बघायला विसरू नका. आणि यास हे लोक तुम्हाला घर बसल्या सुद्धा प्रोडक्ट देणार आहेत. कोणतीही बॅग हवी असेल तुम्हाला घर बसल्या तुम्हाला देखील मिळणार आहे. तर आज आपण आलो आहोत लावण्या कलेक्शनमध्ये, जिथे तुम्हाला सगळं फॅन्सी किंवा वारलीचे बॅग्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. डोंबिवलीमध्ये Yash Laxmi society, shop number दोन, Tilak road, Brahman Sabha hall आहे हा. त्याच्या अगदी समोरचीच बिल्डिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि केकीज जे केकचं शॉप आहे प्रसिद्ध त्याच्या बाजूला. तर जाऊया शॉपमध्ये, पाहूया. खूप सुंदर बॅगचं कलेक्शन आहे, तर या. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे लावण्या कलेक्शन अभया मॅम नमस्कार, चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आहे.
तर अभय.
तर मला पहिले तर सांगा आणि किती टाईपचे बॅग्स व्हरायटी आणि किती प्राइस रेंज आहे आणि कधीपासून आपण हा व्यवसाय चालू केला आहे?
माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या बॅग्स आहेत, ज्याच्यामध्ये वारली वारलीच्या बॅग्स येतात, वारलीच्या बॅग्स आहेत, त्याच्यानंतर हेमच्या बॅग्स आहेत, इक्कतच्या बॅग्स आहेत, कॉटनच्या बॅग्स आहेत.
वा,
त्याचबरोबरीने म्हणजे ज्या आपल्या सीझन वाईज लागतात त्या वॉटरप्रूफ मधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत आणि फंक्शनल बॅग्स सुद्धा माझ्याकडे आहेत, म्हणजे जे फॅन्सी आपण म्हणू शकतो अशा प्रकारच्या.
छान, बरोबर,
नंतर ज्यूटच्या बॅग्स आहेत. नंतर तुम्ही बघू शकता माझ्याकडे हँड पेंटेड बॅग्स सुद्धा आहेत.
म्हणजे भरपूर व्हरायटीज.
भरपूर व्हरायटी आहे आणि पासपोर्ट कव्हर्स पण आहेत, बँक पाउचेस आहेत.
वा
नंतर थोडंफार असं डेकोरेटिव्ह आयटम्स मध्ये पण व्हरायटी, म्हणजे गिफ्टिंगसाठी की ज्याच्यामध्ये टी कोस्टर्स आहेत, वॉल हँगिंग आहेत, त्याच्यानंतर बेड ऑर्गनायझर आहे, अशा प्रकारचं बरंच कलेक्शन आहे.
वा, सुंदर. आणि प्राइस रेंज काय प्राइस?
प्राइस रेंज माझ्याकडे फॉर्टी फायचा पाऊच पासून थाउजंड पर्यंत.
क्या बात आहे, म्हणजे पॉकेट फ्रेंडली आहे. आणि मला हे विचारायचं, हे घर बसल्या प्रोडक्ट मिळणार आहेत ना?
अगदी, कारण माझं जे प्रॉडक्ट आहे तर ते मी बल्कमध्ये सुद्धा देते.
वा,
माझं all over all over India shipping होतं आणि इंडियाच्या बाहेरही होतं. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असतात.
येस. माझी आणि ह्यांची ओळख एक्झिबिशन मध्ये झालेली होती, तर त्याच्यामुळे म्हटलं हे चांगलं कलेक्शन तुम्हाला दाखवणं खूप गरजेचं आहे. आणि एक्झिबिशन मध्ये पण स्टॉल लावतात, तर ह्यांचा नंबर सेव्ह करून घ्या, कारण डेली अपडेट ठेवत जातात, स्टेटस ठेवत जातात कोणत्या कोणत्या बॅग्स अवेलेबल आहेत त्या. पण आता पहिले आपण सुरुवात करूया बॅगचं कलेक्शन पाहायला. तर आता आपण पाउचेस मध्ये पाहतोय, तर दाखवू शकाल का चांगले पाउचेस?
हे वॉटरप्रूफ मधलेच पाउचेस आहेत आणि हे फॉर्टी फायचा हा पाऊच आहे, हा फिफ्टी फायचा आहे.
अच्छा, वाव,
ह्याच्यामध्ये अजून मोठ्या साईज मधले पण येतात.
अच्छा.
हा, म्हणजे forty five, fifty five, sixty five, seventy five अशा प्रकारचे.
म्हणजे आता जसे फंक्शन चालू होत आहे, तर एक सण आपले येतातच आहेत, जर कोणाला हळदी कुंकू घालायचं असेल ती लोक असे पाउचेस नक्की घेऊ शकतात.
हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि बल्कमध्ये तुम्ही ऑर्डर केल्यानंतर त्या त्याप्रमाणे तुम्हाला डिस्काउंटही मी देते.
तर खूप चांगलं, क्या बात आहे, मस्त. म्हणजे बल्कमध्ये घ्या, डिस्काउंट तर आहेत. पण आता मला अजूनही सांगायचं आहे की तुम्ही इथल्या प्रोडक्ट्समध्ये five to ten percent discount देखील चालू आहे.
आता मान्सून सेल चालू आहे, त्यामुळे बॅग्स वरती चालू आहे सेल.
वा, इथे मला हे कलरफुल किंवा प्रिंटेड वाले दुस- दुसरेही दिसत आहे चांगले.
हे जे आहे ते अ, जयपूर कॉटन मधलं आहे.
अच्छा.
हा ना, आणि तुम्ही बघू शकता त्याला दोन चेन आहेत.
दोन चॅनल वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, बघू शकता.
नाईन्टी रुपीज. येस.
प्रिंट वेगवेगळे आहेत. तुम्हाला पर्स आतमध्ये आपलं कॉईन पाऊच म्हणून वगैरे ठेवू शकतो, पैशाचा पाऊच म्हणून हे ठेवू शकतो.
हो हो अगदी अगदी. थोडा मोठा हवा असेल तर तशा प्रकारचं पण आहे.
हम्म सुंदर आहे.
नंतर हे थोडस वेगळं गॉगल केस आहे ही, किंवा स्पेक्टॅकल्स ठेवू शकतो आपण.
हा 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 येस.
तर हे सिम्पल कॉटन मध्ये आहे. त्याचबरोबरीने इकत मधलं, कलमकारी मधलं हे सुद्धा, हे पण गॉगल केसच आहे.
वाव, मस्त. क्या बात आहे, खूप छान आहे. पाहू शकाल इथे तुम्हाला आजकाल कपड्यामध्ये सगळं अवेलेबल झालेलं आहे इझिली.
येस.
इव्हन मग हे काहीतरी वेगळं दिसत आहे.
हे जे आहेत ना ते ज्यूटचं आपण शगुन इन्व्हलप, म्हणजे आपण जे अ, पैसे घालून देतो एनव्हलप, तर ते अ, पाकिटं कशी ती कागदी असतात तर त्याचा यूज नाही होत नंतर.
एनवलप, हा. वेस्ट जात. बरोबर.
तर अ, हे जे आहे ते शगुन इन्व्हलप स्मॉल साईज मध्ये आणि हे मोठ्या साईज मध्ये की ज्याच्यात मोबाईलही राहू शकतो, म्हणजे उपयोग होऊ शकतो.
वाव, नक्कीच.
आणि छोट्या साईज मधलं जे आहे तर अ, त्याच्यामध्ये अगदी छोटंसं तुम्ही कॉइन्स ठेवू शकता, चाव्या ठेवू शकता, कानातले वगैरे ठेवू शकता. असा त्याचा अ, व्यवस्थित यूज होऊ शकतो.
आणि हे अगदी पस्तीस रुपयाला आहे आणि जेणेकरून आपण कोणाला दिलं.
अगदी अगदी पस्तीस रुपयाचं, सॉरी पस्तीस रुपयाचं हे जर तुम्ही फायचा सेट घेतलात तर ते दोनशेला येईल.
वा.
आणि हे जे आहे ते फिफ्टी फायचं आहे.
अच्छा, म्हणजे हे आपण जेणेकरून कोणाला देणार ते लोक नेक्स्ट टाइम यूज देखील करू शकतात.
अगदी.
असं तर मल्टीपर्पज यूज आहे ह्याच्यामध्ये देखील. तर अ, अजून मला ह्या पर्सेस बद्दल सांगू शकाल का?
अ, हे जे आहेत ना हे कॉटनचे पाऊचच आहेत. अ, आ- आतमध्ये पण त्याला कप्पा आहे, आतमध्ये वॉटरप्रूफ अस्तर यूज केलंय.
हा. वा.
पाठीमागच्या साईज साईडला सुद्धा कप्पा दिलाय की जेणेकरून तुम्ही ट्रॅव्हलिंग मध्ये ट्रॅव्हल किट म्हणून सुद्धा कॉटनचं जर मोठं पाऊच हवा असेल तर त्याचा यूज होऊ शकतो.
यूज करू. येस, मला मेन सांगायचं आहे चैनीची क्वालिटी पण अगदी छान वापरलेली आहे. अ, सुंदर आहे, मजबूत आहे आणि शिलाई पण ह्याची पाहाल तर खूप छान आहे, मजबूत शिलाई दिलेली आहे इकडे.
त्याच्यामध्ये हे आता माझ्याकडे अवेलेबल असलेले कलर्स आणि डिझाईन आहे वेगवेगळे, युनिक आणि कस्टमाइज करून देतो आम्ही हे की मी थोडंफार अ, तुम्हाला जर का वेगळ्या स्वरूपाचं जर काही हवं असेल तर त्या पद्धतीने पण कस्टमाइज करून दिलं जातं.
हम्म युनिक आहे काहीतरी. अच्छा. वा.
त्याचबरोबरीने हे अशाच टाईपचे पण हे पैठणीच्या ह्याच्यामधले अ, आहेत.
हा, हे आपण लग्नाला वगैरे कॅरी करू शकतो.
लग्नाला, येस येस येस, म्हणजे पाऊच पण तुम्ही पर्स पण अगदी.
येस, मस्त बघू शकाल, छान असं कॅरी करू शकतात. मस्त काहीतरी युनिक आपल्याला पाहायला मिळतंय, मस्त वाटतं आहे. तर
आणि वॉटरप्रूफ मधले सुद्धा हे पाउचेस आहेत की जे आता अ, ह्याच्यासाठी तुम्ही वापरू शकता पावसाळ्यामध्ये.
हा, पावसाळ्यासाठी हा.
त्याच्यामध्ये तुम्ही अ, अगदी.
शंभर रुपये फक्त. वा.
आणि आतमध्ये सुद्धा त्याला चेन आहे.
आणि कापड पण आतलं जे आहे ते वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ आहे.
आतलं पण वॉटरप्रूफ आहे, पाठीमागे पण चेन आहे आणि हंड्रेड रुपीजच आहे.
खूप रिझनेबल आहे ऍक्च्युली, म्हणजे मार्केटमध्ये हंड्रेड रुपीजला असं नाही, ते पण वॉटरप्रूफ खूप छान मिळेल. आणि त्यामध्ये स- अ, वेगवेगळे डिझाईन्स ऑप्शन्स तुम्ही पाहू शकाल, इथे छान दिलेले आहेत. त्याच्याशिवाय असे डबल पाऊच मधले वारलीमधले देखील आहे.
ह्या ज्या आहेत त्या वारलीच्या पर्सेस आहेत, राऊंड पर्स म्हणतो याला आम्ही.
हा हा
ह्याच्यामध्ये दोन साईज आहेत, हा स्मॉल साईज आहे आणि हा बिग साईज आहे.
वाव, बिग साईज आहे. ओके,
त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पाच कलर येतात. आता माझ्याकडे मरून आणि वाईन कलर मध्ये आहेत. मरून, रेड, ब्लॅक, ब्ल्यू आणि वाईन असे कलर येतात त्याच्यामध्ये.
येतात. तर इथे आपण पाहतो आहे हे जे स्लिंग बॅग्स आहेत त्या तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत. अ, ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ह्याची प्राइस आहे टू हंड्रेड.
ओके, एक दोन तीन चार, चार कप्प्याचा तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे.
हा, येस,
वा, आणि ह्याच्यात सफिशियंट आहे. आणि ह्याच्यात म्हणजे मला अ, हे वॉटरप्रूफ आहे?
वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आणि वॉशेबल असं आहे हे.
हा, तेच पाहिजे आपल्याला
त्यामुळे तुम्ही अगदी साबणाच्या पाण्याने धुवू पण शकता या सगळ्याच पर्सेस, बॅग्स.
पर्सेस.
आता ही सुद्धा बॅग जी आहे ती कशी म्हणजे कोणी कोणालाही यूज आहे की थोडंसं एजेड सुद्धा असू देत किंवा आपल्या वयाचे जरी कोणी असलं तरीही ऑफिसला न्यायला सुद्धा हे छान आहे.
येस, इथे असून हा ऑफिसला न्यायला.
आतमध्ये तुम्ही बघू शकता बॉटल ठेवण्यासाठी त्याला जागा आहे
हम्म बॉटलसाठी. येस, बॉटल किंवा आपला अम्ब्रेला पण इथे राहू शकतो. ऑफिस यूजला डेफिनेटली आपण यूज करू शकतो. बघू शकाल, खूप छान वाटते आहे पर्स. आपण मार्केटला जाताना देखील अशी पर्स यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स पण छान छान आहेत, इथे पाहू शकाल. डिझाईन वेगवेगळी आहे, कलर ऑप्शन्स आहे, साईजेस वेगवेगळे आहेत.
वेगवेगळे.
व्हेरियंट ना ह्यांच्याकडे मी सांगते ना पन्नासहून जास्त व्हरायटीज ऑप्शन तुम्हाला पर्सेसमध्ये वगैरे पाहायला मिळणार आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा. आपण पुढे आता बघणार आहोत ह्या वाल्या पर्सेस काय आहेत.
ही जी आहे ती वारलीच्या ह्याच्यातलीच. माझ्याकडे वारलीचं कलेक्शन जे आहे ते खूप म्हणजे आता तुम्ही बघितलं तर हे बॉक्स फोल्डिंग आहे.
हा,
ही हे माझं यू एस पी आहे लावण्या कलेक्शनचं असं म्हणता येईल.
वाव, ट्रॅव्हलिंग बॅग सारखी झाली.
येस, ट्रॅव्हलिंग बॅग सारखीच. दोन दिवसाचे तुमचे कपडे किंवा काही तुम्ही ह्याच्यातनं नेऊ शकता.
हा, नेऊ शकतात. येस, इथे पाहू शकाल ही ट्रॅव्हलिंग बॅग म्हणजे पॉकेट फ्रेंडली आहे.
त्याचा बेसही पूर्ण छान आहे आणि इथून त्याची शिलाई. येस येस,
म्हणजे आपल्याला मोठ्या बॅगमध्ये टाकून ही नेऊ शकतो.
अगदी अगदी शॉपिंग करायला बेस्ट आणि वजनालाही हलकी आहे.
शॉपिंग करायला इझी आहे. आपलं असं होतं ना, कुठे आपण बाहेर गेलो की आपला एक्स्ट्रा काहीतरी घेणं होतच आणि मग परत आपण तिथून बॅग परचेस करतो, असं भरपूरदा होतं. त्याच्यामुळे आपण आपलीच एक ऑलरेडी अशी असे पॅकिंग येणार आहे, त्याची अशी बॉक्स पॅकिंग येणार आहे. तर ही कन्व्हिनियंट आहे. काय प्राइस आहे याची?
याची प्राइस आहे तीनशे नव्वद.
वा, चारशे म्हणजे तीनशे नव्वद, खूप रिझनेबल रेट आहे ह्याच्या. हे पण वॉटरप्रूफ आहे.
हो,
अ, ह्याची पण चैनीची क्वालिटी मी तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. इथे बघू शकाल तुम्ही, हेवी क्वालिटीची तुम्हाला चैन दिलेली आहे. तर ह्याची चैनीची क्वालिटी पण तुम्हाला दाखवायची आहे. ऑलमोस्ट जे वारलीचे बॅग्स आहेत त्यांची सिमिलर चैनीची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते आहे. छान आहे ह्याची देखील. आणि समोर पण तुम्हाला इथे कप्पे दिलेले आहेत.
थ्री नाईन्टीमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन बघू शकाल. हा ब्लू आहे, ब्लॅक आहे आणि मरून कलर आहे.
वाईन पण येतो, रेड पण येतो.
वाईन का? अच्छा, पाच कलर ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहे. घर बसल्या देखील तुम्ही हे मागवू शकता. शिपिंग जे जे पण नॉर्मल असेल ते तुम्हाला फक्त पे करावे लागेल. तर जसं शिपिंग चार्जेस काही तुम्हाला गाईड करतील त्याच्यावरती. तर अजून काय दाखवू शकाल?
याच्यातलाच आता ही कशी फोल्डिंगची आहे तशीच ही पण फोल्डिंगचीच बॅग आहे.
वा,
मी आता आधी वारलीच दाखवून घेते. ही पण तसंच, याची पण सेम रेग्युलर यूजला सामानासाठी वगैरे हे अतिशय छान आहे.
सुंदर आहे. वाव, म्हणजे वारलीमध्ये भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत.
बरं,
आणि ही पण फोल्डेबल आहे, जेणेकरून आपण इझिली कॅरी करू शकतो. अं, ह्याची काय प्राइस रेंज आहे?
याची आहे थ्री ट्वेंटी. याच्यात लहान साईज येतो, त्याची आहे प्राइस टू नाईन्टी.
वा, आणि खूप छान आहे, बघू शकाल लुक वाईज किती छान दिसत आहे बघायला देखील. आणि ह्याचे पण मला सांगितलं शिलाई वगैरे एक नंबर आहे, म्हणजे क्वालिटी वाईज ना परफेक्ट दिलेली आहे ह्यांनी.
त्याच्यानंतर जेंट्सना वगैरे काय द्यायचं हा आपल्याला नेहमी प्रश्न पडतो.
हम्म. बरोबर.
भाऊबीज आहे, रक्षाबंधन आहे, आता आलेच सण, तर त्या दृष्टीने म्हणून हे बँक पाऊच आहे.
ओ
म्हणजे जेंट्स लेडीज दोन्हीला तुम्ही देऊ शकता.
बरोबर.
याच्यामध्ये विदाऊट पार्टिशनचा पण येतं आणि पार्टिशनवालं येतं. याच्यामध्ये तुम्ही बँकाचं सगळं म्हणजे एफडी पासनं चेकबुक, पासबुक सगळं राहतं. बाहेरच्या साईडला तुम्ही Aadhaar card, PAN card, passport ठेवू शकता.
वा, म्हणजे काहीतरी उपयोगी.
याची अगदी याची प्राइस टू सेवन्टी आहे.
वा, टू सेव्हन्टीला बँक पाऊच असा मिळतो आहे.
नंतर हा ट्रॅव्हल पाऊच किंवा तुम्ही शेविंग किट काही म्हणू शकता.
हम्म येस, हे जेंट्ससाठी स्पेशली आपण आज ऑप्शन बघतो आहोत.
हे जेंट्ससाठीचे ऑप्शन दाखवते मी.
अं, खूप छान आहे, म्हणजे फक्त लेडीजच कशा, आता जेंट्ससाठी पण ऑप्शन भरपूर आहे.
हे टिफिन बॅग
हा, टिफिन बॅग मेन ती पण छान आहे. टिफिन बॅग पण इझी कॅरी आहे, लाईट वेट आहे सगळे, म्हणजे आधी डब्याचं वजन त्यात बॅगेचं वजन नको म्हणून लाईट वेट आहे.
लाईट वेट.
अं, छान आहे. ह्याच्यात पण ऑप्शन्स असतील ना, कलर ऑप्शन्स वगैरे?
हो, याच्यामध्ये पण सेम तसंच मरून, वाईन, ब्लॅक आणि ब्ल्यू हेच ऑप्शन आहे.
हम्म वा,
त्याच्यानंतर जेंट्सच मी पूर्ण दाखवून घेते. हे आहे शर्ट कव्हर.
हा वा,
याच्यामध्ये सहा ते दहा शर्ट्स व्यवस्थित राहतात.
आरामात मावू शकतात. हा येस, इथे बघू शकाल शर्टाचंच दिलेलं आहे, तर शर्ट पाऊच आहे. अं, खूप छान आहे हा पण. आणि ह्याची प्राइस टू सिक्स्टी आहे, खूप रिझनेबल रेट आहे. भाऊबीजेला नक्की बहिणींनी द्या भावांना.
रक्षाबंधन, भाऊबीज.
हा, रक्षाबंधन, भाऊबीज आता येतीलच आपले फंक्शन सगळे.
हे सगळंच वॉटरप्रूफ आणि वॉशेबल आहे.
नक्कीच. आणि हे बड्डेलाच पण तुम्ही देऊ शकता. सणांची वाट बघण्यापेक्षा कोणाचा बड्डे तर येत असेल जवळ तर नक्की तुम्ही हे ऑप्शन देऊ शकता.
अगदी.
अजून काय दाखवू शकाल?
हे अजून स्लिंगमध्ये हे दोन छोटे प्रकार, मगाशी मोठ्या आपण बघितल्याच.
हम्म, हम्म. ओके, हां, Mobile sling.
mobile sling. Yes, जे हे तर जेंट्स लेडीज दोन्ही वापरू शकतात.
आता आपण पावसात फिरायला जातो तर आपलं ओलं नको होण्यासाठी पैसे किंवा आपले मोबाईल तर हे आपण कॅरी करू शकतो. छान आहे हे देखील, वॉटरप्रूफ आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची टू फिफ्टी प्राइस आहे आणि ह्याची वन सिक्स्टी प्राइस आहे.
टू फिफ्टी आहे. म्हणजे असं नाही की पावसाळ्यासाठीच आपण यूज करणार, आपण डेलीला पण यूज करू शकतो.
अगदी.
आणि खूप ट्रेंडी आहे आता सध्या, हे पण चालू आहे, ह्याचा पण ट्रेंड खूप चालू आहे. तर अजून तुम्हाला फॅन्सीमध्ये पण बघायचं असेल, थोडंसं ऑफिस यूजला वगैरे घेऊन जायचं असेल तुम्हाला, असे बॅग्स पण देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे पण तुम्हाला वॉटरप्रूफ मिळणार आहे. हे जेंट्स आणि लेडीज दोन्ही यूज करू शकतात. युनिसेक्स आहे, त्याच्यामुळे छान वाटतं आणि कलर ऑप्शन पण खूप छान आहे त्याच्यामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ह्याची पण तुम्हाला चेन क्वालिटी वगैरे बघू शकाल, जाड अशी चेन मिळते आहे. ॲडजस्टेबल आहे, बेल्ट ॲडजस्टेबल आहे. खूप सुंदर याची क्वालिटी, मागे पण कप्पा आहे किंवा तुम्ही अशी हँडी पण करू शकतात. तर ह्याची प्राइस फाय फिफ्टी आहे ना?
हो.
ह्याची प्राइस फाय फिफ्टी आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स बॅग आहे.
जशी की
ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे ऑप्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. चैनीचे डिझाईन्स वगैरे खूप युनिक दिलेली आहे. कलर बघू शकाल तर खूप छान आहे. आणि ह्या आता वॉटरप्रूफ आहेत बॅग्स, बघू शकाल खूप सुंदर आहे. ही पण चैन लावलेली आहे इथे समोरला आणि कापड पण याचं खूप ठीक आहे. क्वालिटी वाईज एक नंबर मी तुम्हाला सांगते, मस्त आहे. ह्याची प्राइस फोर ट्वेंटी आहे, रिझनेबल आहे. तर इथे डिस्काउंट होणार का?
येस.
डिस्काउंट होणार आहे आपल्याला इथे. तर ही पण एक बॅग आहे. सगळ्याच बॅग एकदम फॅन्सी स्टायलिश पण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. ही पण बघू शकाल, दिसायला लुक वाईज किती छान दिसते आहे. युनिसेक्स आहे ह्या देखील बॅग, खूप छान वाटते बघायलाच. एक दोन तीन चार पाच कप्प्यांचा आहे, म्हणजे एवढासा पाऊच पण पाच कप्प्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या तुमचं अवसर ट्रॅव्हलिंगचं तुम्ही ठेवू शकतात. सेम असे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स तुम्ही इकडे आलात ना किंवा ऑनलाईन तुम्ही मागवलेत ना ताईंच्या व्हॉट्सअपवरती व्हिडिओ कॉल करून तुम्हाला नक्की ते गाईड करते. शूट करता करता एक कस्टमर ह्या शॉपमध्ये आला आणि त्यांनी भरपूर सारे बॅग्स घेतले. तर मला असं वाटलं की तुमच्यासोबत त्यांचा जेन्युन रिव्ह्यू जो आहे तो शेअर करायचा. हॅलो, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
हॅलो, अवनी वैद्य.
अवनी, कसं वाटलं तुम्हाला इकडचं कलेक्शन आणि कोणती बॅग घेतली तुम्ही इथून?
मस्त वाटलं. मी चौरस बॅग घेतली आहे.
अच्छा, ही बॅग घेतलेली आहे का?
हो.
तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
हो, क्वालिटी एकदम मस्त आहे. मी ह्या आधी त्यांच्याकडनं बॅग्स घेतलेल्या आहेत, पर्सेस घेतलेल्या आहेत.
हो का?
हो हो, डोंबिवलीच.
डोंबिवलीचेच तुम्ही? वा.
तर आणि किती क्वांटिटी घेतली आज?
एक वीस पंचवीस क्वांटिटी घेतली.
येस, इथे पाहू शकाल ताईंची बॅग रेडी आहे. तर म्हटलं जेन्युअन तुमच्यासोबत पण शेअर करा, कारण बल्कमध्ये पण ज्या ताई आहेत ते सप्लाय करतात. तर नक्कीच आता आपल्याला प्रूफ झालेलंच आहे इकडच्या इकडे. तर thank you so much Avni. ते ऑफिस गोईंग जे वुमन्स असेल त्यांच्यासाठी पण खूप चांगले चांगले ऑप्शन्स इथे पाहायला मिळणार आहे, जे की वॉटरप्रूफ आहे. येणाऱ्या मान्सूनसाठी हा खूप छान ऑप्शन आहेत. याच्यामध्ये पण कप्पे किती आहेत बघू. बापरे, किती कप्पे आहेत याच्यामध्ये. बरोबर, आणि लेडीजसाठी फेवरेट आहे, कुठच्या कप्प्यामध्ये काय ठेवलं आहे. बापरे, खूप खूपच कप्पे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा कप्प्यांची बॅग आहे. ह्याच्यामध्ये पण स्पेस म्हणजे सहा नाही सॉरी सात कप्पे आहेत. आतमध्ये एक छोटा कॉइन पाऊच किंवा आपला काय सिक्रेट ठेवायचं असेल तर ते ठेवू शकतो. स्पेस बघायला जाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पण स्पेस भरपूर दिलेली आहे, छान आहे. जसं मी पहिल्यापासून बोलतेच आहे की चैनीची क्वालिटी पण छान आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पण स्पेस भरपूर आहे हा ताई. आणि एवढीशी बॅग आहे पण त्याच्यामध्ये स्पेस भरपूर आहे, भरपूर चैनीची बॅग आहे. काय प्राइस आहे याची?
अ, याची प्राइस आहे पाचशे.
वा, रिझनेबल रेट आहे, खूप छान आहे, कन्व्हिनियंट आहे. बघू शकाल दिसायला पण अगदी स्टायलिश वाटते आहे आणि छान वाटते. सिम्पल सोबर असं कलेक्शन आहे. हा
त्याच्यामध्ये कलर सेम कलर येतात, हा वेगळा पॅटर्न आहे.
हा पॅटर्न वेगळा आहे. बघू शकाल असं चेन वेगवेगळे दिलेले आहे स्टायलिश मध्ये थोडस.
नंतर ही पण एक वेगळी आहे.
हा, साईड पाऊच दिलेली आहे तिकडे, साईडचे दिलेले आहे.
येस, छोटस त्याच्यामध्ये राहूच शकतो अगदी.
काहीतरी राहतच आपलं, काही ना काहीतरी असतंच.
हो हो.
तर इथे पण पाहाल तर खूप छान आहे ही पण. तर waterproof bags is must preferable in monsoon. ह्याची स्पेस पाहाल तर खूप छान आहे. म्हणजे एक डब्बा, वॉटर बॉटल किंवा आपला एक पाऊच, मेकअप किट वगैरे राहू शकतो लेडीजचा. अम्ब्रेला आता मेन आहे आपल्याला, ते राहू शकतो. किंवा छोटासा असं आपण रेनकोट वगैरे असेल तर फोल्ड करून इझिली आपण ठेवू शकतो याच्यामध्ये. ह्याची प्राइस काय आहे?
याची पाचशे साठ.
वा, म्हणजे खूप रिझनेबल रेट आहे. मला तर खूप छान वाटतं आहे, पॉकेट फ्रेंडली आहे. लवकर लवकर इथे व्हिजिट करा. अजून काय दाखवू शकाल?
अ, ह्या पर्सेसमध्ये अम्ब्रेला पर्स पण येते. आता माझ्याकडे संपली आहे ती, की ज्याच्यात अम्ब्रेला ठेवण्यासाठी खास कप्पा आहे.
अच्छा, हा हा, क्या बात आहे, वा
तर ती पण अशीच पाचशे सत्तर वगैरे अशीच त्याची पण सहाशे प्राइस आहे त्याची.
वा. तर तीही तुम्हाला मिळणार आहे अम्ब्रेला पर्ससाठी. नंबर सांगते आहे ताईंचा, लास्टला सांगणार आहे नंबर, तर नंबर सेव्ह करा, तुम्हाला डेली अपडेट त्याच्यावरती येत राहतील. हे वेगळी डिझाईन आहे का?
अ, हे प्रिंटेड मध्ये आहे.
हा हा,
अ, म्हणजे तुम्ही ऑफिससाठी पण वापरू शकता. अ,
हम्म, ही एका कप्प्याची बॅग आहे, म्हणजे मोठा असा जम्बो कप्पा आहे ह्याला.
हा हा.
बॉटलसाठी आतमध्येच एक दिलेला आहे. अं, ह्याची पण बघू शकाल शिलाई वगैरे, कापड खूप छान आहे, वॉटरप्रूफ आहे ही देखील मस्त.
याला पण पुढे मागे कप्पा आहे.
कप्पे आहेत हो, इथे एक हिडन कप्पा आहे, कोणाला कोणाला कळणार नाही असं. आणि मागे पण एक कप्पा आहे. अशी मोठी जम्बो बॅग आहे जिथे आपण टिफिन आणि बॉटल इझिली राहू शकते. तर साडी कव्हर मध्ये का आहे का?
साडी कव्हर पण आहेत माझ्याकडे.
अरे वा.
अं, साडी कव्हर, आता शर्ट कव्हर तर मी मगाशी दाखवलं, त्याचप्रमाणे हे साडी कव्हर मध्ये आता माझ्याकडे दोन प्रकार आहेत.
हो हो हो.
अं, हे जे आहे ते अं, साडी कव्हर तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये साधारणपणे बारा साड्या राहतात. डिझायनर बारा साड्या सांगते मी, हेवीवाल्या बारा साड्या ह्याच्यामध्ये राहतात.
म्हणजे जे आपल्या हेवी वाले असतात त्या. वा, हो, खूप जम्बो वाटते ही बघायला आणि क्वालिटी पण ह्याची छान आहे. आतमध्ये हा पुसू शकतो.
हे वॉश करता येतं, ओल्या फडक्याने तर नक्कीच अ, पुसू शकतो आपण आणि फंगस नाही धरत अजिबातच साड्यांना.
यास इथे कपडा आणि मेन काही इथे ट्रान्सपरंट दिलेलं आहे, जेणेकरून आपली कोणती साडी आहे ते आपल्याला कळू शकते आहे इथे. तर काय प्राइस आहे याची?
अ, ह्याची प्राइस आहे अ, चा तीनशे चाळीस.
तीनशे चाळीसला पर पीस आहे.
येस येस.
बल्कमध्ये घेतला तर कमी जास्त होऊ शकतात ना?
हो हो हो.
बल्कमध्ये हवे असेल कोणाला साडी कव्हर तर नक्की ती लोक येऊन घेऊ शकतात. इथे हँडल देखील दिलेला आहे छान.
त्याच्यातलाच साडी कव्हर मधलाच दुसरा एक प्रकार दाखवते मी जस्ट.
हम्म हम्म. वाव,
ही आहे अ, जम्बो साडी कव्हर, ह्याच्यामध्ये पंधरा साड्या राहतात.
पंधरा.
हो, पंधरा.
वा, येस. आता ज्यांचं लग्न वगैरे असेल किंवा कोण कबोर्ड त्यांना ऑर्गनाईज करायचं असेल, वॉर्डरोब त्यांचं ऑर्गनाईज करायचं असेल, ती लोक नक्की असे विचार करू शकतात की फ्रंट चेन.
याला पुढे सुद्धा आहे की समजा खालची साडी काढायची, मधली साडी काढायची तर तुम्ही इथनं पण ओपन करून घेऊन काढू शकता.
हा हा ओके, असं इझिली काढू शकतो, म्हणजे वरची चेन ओपन करायची गरज नाहीये.
येस, अगदी अगदी.
मस्त आहे. येस, ह्याच्यामध्ये पण आपण बघूया चैनीची क्वालिटी किंवा मग शिलाई छान प्रकारे दिलेली आहे. डबल स्टिच आहे याला सगळीकडून. खूप छान क्वालिटी आहे, मस्तच आहे. तर कॉलेज आणि स्कूल स्टार्ट झालेले ऑलरेडी किंवा जेंट्स आपले बॅग घेऊन जातात ऑफिसेसला, त्याच्यासाठी Waterproof bag आपल्याला इथे मिळते आहे. तीही खूप छान आहे, स्पेशियस आहे ही देखील. ह्याची पण क्वालिटी वाईज खूप छान आहे. चैनीची किंवा शिलाईची, ह्याला पण फक्त भरपूर सारे असे कपडे दिलेले आहेत. अं, तर ही तुम्ही स्वतःहून बनवून घेतात का?
अं, नाही, मी मॅन्युफॅक्चरर कडनं माझ्याकडे सगळ्या बॅग्स येतात.
नाही, बनवून घेतात. तर बेसिकली लेडीजसाठी पण खूप छान ऑप्शन आहे.
येस येस.
इथे पाऊच देखील अवेलेबल आहे किंवा स्कूल गोईंग किंवा कॉलेज गोईंग जे मुली असतील त्याच्यासाठी हा ऑप्शन भरपूर छान आहे. जे नुकतेच जॉबला लागले असतील, आता टेन ट्वेल्थ झालेले आहेत, तर लोक आयते घेऊन जाऊ शकतात. थोडं फंकीवाले आहेत. अजून भरपूर सारे ऑप्शन तुम्हाला इथे अवेलेबल आहे वॉटरप्रूफ वाले. तर सॅक्समध्ये काय प्राइस रेंज आहे तुमच्याकडे?
सॅक मध्ये साडेसहाशे पासून अ, अगदी चारशे साडेचारशे पासून पण आहेत. हो.
हे पण अजून पॅटर्न आहे, डिझाईन आहे, वेगळा कलर ऑप्शन तुम्हाला खूप छान आणि युनिक कलेक्शन नक्की मी दाखवत असते आपल्या चॅनलवरती. ते हे त्याच्यातलं एक युनिक कलेक्शन आपण पाहतो. इथे तुम्हाला ज्यूटचे पण आयटम्स बघायला मिळतील. इथे बघू शकाल स्वाद दिलेला आहे, ही टी कोस्टर आहे, त्याच्यामध्ये पण वेगवेगळे असे अनोखे दिलेले आहेत, आंबट, तिखट, तुरट, गोड, वा खारट आणि कडू.
चहाचा किंवा कॉफीचा मग आहे किंवा ग्लास आहे, जे टी कोस्टरच आहेत ते.
हे पोस्टर आणतात ना, वा खूप छान आहे, म्हणजे युनिक काहीतरी आणलेलं आहे ताईंनी. त्याशिवाय इथे मला पासपोर्टचा तुम्हाला इथे बघायला मिळतो कव्हर आहे हा, ते खूप इम्पॉर्टंट असं आपल्याला सिक्युअर करून ठेवण्यासाठी. तर काहीतरी वेगळं आहे, ते भटकंती म्हणून दिलेलं आहे. अच्छा, पण ह्याच्यावरती कस्टमाइज होऊ शकते का नाव वगैरे?
येस येस, कस्टमाइज आहे. तुमचं नावाचं इनिशियलचं पण तुमचं करून मिळू शकतं किंवा वेगवेगळं म्हणजे अगदी भटकंती आहे, भ्रमंती आहे, मुसाफिरी आहे, असं वेगवेगळ्या नावाची पण येतात.
ओके.
तुमचं नाव पण त्याच्यावरती करून मिळू शकतं कस्टमाइज.
अच्छा, हे रिचार्ज म्हणून पोस्टर वेगवेगळे तुम्हाला इथे पाहायला मिळते.
हे पण टी कोस्टरच आहे.
जसं इंग्लिशमध्ये पण आहे, chill, happy, relax, love, fun किंवा मग एन्जॉय. खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये देखील कॉन्सेप्ट तुम्हाला कस्टमाइज हवं असेल तेही तुम्ही करून घेऊ शकता. प्रत्येकाच्या नावाचे स्पेशल पोस्टर बनवून घेऊ शकता, टी पोस्टर. तर ते ऑनलाईन कुठे कुठे आपले प्रोडक्ट जातात?
आपलं ऑनलाईन पूर्ण इंडियाभर जातं आणि इंडियाच्या बाहेर सुद्धा यू एसला गेलेलं आहे, कॅलिफोर्नियाला गेलंय, जर्मनीला गेलेलं आहे.
वा. आणि ऑनलाईनसाठी नंबर कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करावा लागेल.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight seven zero double six nine seven three one.
आणि ह्याच्यावर तुम्ही डेली अपडेट ठेवतात ना व्हॉट्सअपला?
व्हॉट्सअपला माझे डेली अपडेट असतात आणि त्याचबरोबरीने इन्स्टा आणि फेसबुक या दोन्ही ठिकाणी पोस्ट जातात माझे.
आणि कोणा शॉपवरती यायचं असेल तर कसे येतील?
शॉपचा ॲड्रेस मी सांगते. लावण्या कलेक्शन, shop number दोन, यशलक्ष्मी बिल्डिंग, नियर ब्राह्मण सभा आणि Tilak road, Dombivli east.
Yes, तर नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा ह्या शॉपला, कारण का एक दोन नाही भर पन्नासहून जास्त व्हरायटीज आपण दाखवायचा प्रयत्न करतो आहोत व्हिडिओमध्ये, पण व्हिडिओ खूप जास्त लेंथी पण होते आहे, त्याच्यामुळे आपण आता इथेच कट डाऊन करूया. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. कोणती व्हिडिओ पाहिजे आहे मला तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. पण बाय बाय, टेक केअर.